आमच्या असंख्य समाज बांधवांना आनंदाची बातमी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पंढरपूर आयोजित साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक दहा तीन दोन हजार चोवीसला सकाळी ठीक दहा वाजता, स्थळ श्री विठ्ठल मंदिर समिती, भक्त निवास शेजारी, भक्तिमार्ग, पंढरपूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व बहुजन समाज बांधव आणि भगिनींनी आवर्जून उपस्थित राहायचंय. भूमिपूजन सोहळ्याचे पुतळा समितीचे अध्यक्ष नगरसेवक नागेशभाऊ यादव, उपाध्यक्ष दलित मित्र माननीय श्री नानासाहेब वाघमारे यांच्या संकल्पनेतून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा होणार आहे. दहा तीन दोन हजार चोवीस रविवारी सकाळी ठीक दहा वाजता, श्री विठ्ठल मंदिर समिती, भक्तनिवास शेजारी, भक्तिमार्ग, पंढरपूर. तेव्हा या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थिती लावायची आहे. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती माननीय आमदार समाधानदादा आवताडे, जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन श्री भगीरथ दादा भालके, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन श्री अभिजित आबा पाटील आणि मनसेचे नेते दिलीपरावजी धोत्रे, शिंदेगट शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष अण्णा काळजे आणि आर पी आयचे नेते श्री सुनीलजी सर्वगोड या मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या स्मारकाचा भव्य भूमिपूजन सोहळा होणार असून सर्व बहुजन बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आयोजक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समिती, पंढरपूर.